जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. सर्वोच्च न्यायालयाचा निकालाचा आदर राखत हक्काची जमिन द्या, अन्यथा इच्छा मरणाची परवानगी द्या, असे वयोवृद्ध चंदनबाई गिरासे यांनी पत्रकार परिषद घेत सरकारकडे मागणी केली आहे. दहा ऑगस्टपर्यंत जमीन न मिळाल्यास आत्मदहनाचा इशारा दिला आहे. वयाच्या अठ्ठावीसाव्या वर्षापासून हक्कासाठी सुरू असलेला संघर्ष वयाच्या पंचाहत्तर वर्ष उलटल्यानंतर देखील सुरूच आहे. यासाठी जिल्हा न्यायालय, उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालय, जिल्हा प्रशासन साऱ्यांनीच तालुक्यातील धामडोद येथील चंदनबाई लोटनसिंग गिरासे यांच्या बाजूने निकाल दिला असतानाही आज नंदुरबार तालुका पोलिसांच्या उदासीनतेमुळे हक्काच्या जमिनीचा ताबा मिळाला नाही. यामुळे चंदनबाई गिरासे यांनी येत्या दहा ऑगस्टपर्यंत जमीन न मिळाल्यास जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहन करण्याचा इशारा दिला आहे. याबाबत सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाचा आदर राखत हक्काची जमीन देण्यात यावी, अन्यथा इच्छा मरणाची परवानगी देण्यात यावी, अशी मागणी राष्ट्रपतींकडे करणार असल्याचे चंदनबाई यांनी पत्रकार परिषदेत सांगितले दिले आहे. नंदुरबार तालुक्यातील धामडोद येथील चंदनबाई गिरासे सन एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर पासून न्यायालयीन लढा लढत होत्या. सन दोन हजार मध्ये त्यांनी जमिनीसाठी दावा दाखल केल्यानंतर दोन हजार दहा मध्ये दिवाणी न्यायालय वरिष्ठ स्तर, दोन हजार पंधरा मध्ये जिल्हा न्यायालय, सन दोन हजार चोवीस मध्ये उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने दिलेला निकालाविरोधात प्रतिवादींनी केलेले अपील फेटाळत सर्वोच्च न्यायालयाने ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये उच्च न्यायालयाचा निकाल कायम करत चंदनबाई गिरासे यांच्या हक्काची जमीन देण्याचे आदेश दिले. त्यानुसार चंदनबाई यांनी जिल्हाधिकाऱ्याकडे जमिनीच्या ताब्यासाठी अर्ज केला होता. सदर अर्ज नंदुरबार तहसीलदारांकडे वर्ग झाल्यानंतर त्यांनी तीन महिने वादी व प्रतिवादी यांच्या सुनावणी घेतली. यात चंदनबाई गिरासे यांना जमीन ताब्यात देण्याचे आदेश एकवीस मे दोन हजार पंचवीस रोजी दिले. यासाठी त्यांनी खोंडामळी मंडळाधिकारी यांची प्राधिकरण म्हणून त्यांची नियुक्ती केली. त्यानुसार मंडळाधिकाऱ्यांनी जून महिन्यात प्रत्यक्ष ताबा घेण्यासाठीची कार्यवाही पूर्ण करत चंदनबाई व प्रतिवादींना नोटीस दिली होती. दरम्यान कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी नंदुरबार तालुका पोलिसांना पत्र दिले होते. मात्र तालुका पोलिसांनी सदर पत्राचे गांभीर्य लक्षात न घेता पुढील अंमलबजावणी केली नाही. दरम्यान मंडळाधिकाऱ्यांनी पुन्हा जुलै चौदा रोजी चंदनबाई गिरासे यांच्यासह प्रतिवादींना नोटीस देत जुलै बावीस रोजी जमिनीचा प्रत्यक्ष ताबा देण्यात येणार असल्याचे कळविले. याबाबत तालुका पोलिसांनाही सोळा रोजी अवगत करण्यात आले होते. असे असताना नंदुरबार तालुका पोलिसांनी मंडळाधिकाऱ्यांच्या पत्राची दखल घेतली नाही, तर बावीस रोजी प्रत्यक्ष जमीन ताब्यात देण्याच्या दिवशी ऐनवेळी पोलीस बंदोबस्त देण्यास असक्षम असल्याचे भ्रमणध्वनीवर मंडळाधिकाऱ्यांशी संपर्क साधत कळविले. यामुळे गेल्या अठ्ठेचाळीस वर्षांपासून सुरू असलेला हक्कासाठी सुरू असलेला संघर्ष कायम आहे. तालुका न्यायालय, जिल्हा न्यायालय, उच्च न्यायालय व सर्वोच्च न्यायालय अशा सर्व ठिकाणी लढा देऊन न्याय देण्याचे आदेश असतानाही नंदुरबार तालुका पोलिसांच्या उदासीनतेमुळे व आडमुठे धोरणामुळे चंदनबाई गिरासे न्यायापासून वंचित आहे.
यामुळे त्यांनी तालुका पोलिसांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करत न्यायालयाच्या आदेशानंतरही हक्क मिळत नसेल तर इच्छा मरणाची परवानगी तरी द्यावी, अशी मागणी राष्ट्रपतींकडे केली आहे. दहा ऑगस्टपर्यंत जमिनीचा ताबा देण्यात यावा, अन्यथा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहन करण्याचा इशारा चंदनबाई गिरासे यांनी पत्रकार परिषदेतून दिला आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
काय नाही दादा, माझ्या घरचा माणूस आता दारू पिऊन पिऊन सगळ्या येडासारखा करून टाकला होता माझ्या जेठाने. दोन मुली आहेत, मला तिथं राहू दिलं नाही. मग मी माहेरीला आली त्या मुली घेऊन. ती शेती त्याच्या नावाने केली त्यांनी, ती शेतीचा निकाल लागला तरी पण ते द्यायचं नाही म्हणतात. पोलीस लोकांना बी काय करतात काय नाही, ते लोक बी येत नाही दादा. चंदनबाई लोटन त्यांनी मांडलं. मग शेती पाहिजे ना दादा, मला शेती नाही देत ते. सत्तेचाळीस वर्ष, सत्तेचाळीस वर्ष.
विषय या चंदनबाई लोटन सिंग राजपूत माझ्या मावशी आहेत. यांनी इथं यांची ब्राह्मण येथे लग्न झालं होतं लोटन सिंग गिरासे म्हणजे राजपूत यांच्या बरोबर. त्यांनी यांना एकोणावीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये फारकती दिली. तर त्यानंतर मग यांनी पोटगीचा दावा दाखल केला, तो मंजूर झाला, परंतु ती पोटगी द्यायची नाही. दरम्यान त्यांचा एकोणावीसशे पंच्याण्णव मध्ये मृत्यू झाला. तर त्यानंतर मग त्यांच्या वडिलोपार्जित जी जमिनी होती तिचा दावा यांनी दाखल केला दोन हजार मध्ये. त्या दाव्याचा पहिला जो निकाल आहे तालुका न्यायालयाला लागला दोन हजार दहा मध्ये, तिथं हुकुमनामा मंजूर झाला. यांना आता एकूण जमिनीपैकी पाच बारांश एवढा हिस्सा यांना देण्यात यावा असा कोर्टाचा हुकुमनामा झाला. परंतु यांचे जे पुतणे आहेत ते येथं वरिष्ठ स्तर न्यायालयात गेले, त्याच्या तिथं बी यांच्या बाजूने निकाल लागला. त्याच्यानंतर ते जिल्हा स्तरावर गेले, जिल्हा स्तरावर यांच्या बाजूने निकाल लागला. त्याच्यानंतर ते हायकोर्टमध्ये गेले औरंगाबादला, त्या ठिकाणी यांच्या बाजूने निकाल लागल्यानंतर मग त्यांनी पुढे सुप्रीम कोर्टमध्ये ते अपील दाखल केलं या हायकोर्टच्या निकालाच्या विरोधात. परंतु सुप्रीम कोर्टने सात नोव्हेंबर दोन हजार चोवीसला त्यांचा अपील खारिज केलं व जो निकाल मूळ निकाल जो आहे तो जशाचा तसा ठेवला. त्यानुसार मग त्या निकालाची जी दरखा म्हणजे त्या ते जे प्रकरण आहे महसूल विभागाकडे वर्ग करण्यात आलं. महसूल विभागामध्ये तालुका जे आपले तहसीलदार आहेत त्यांच्या निगराणीखाली दरखास्तची केस चालली. त्या केसचा जो निकाल आहे, सुनावणीचा जो निकाल आहे ना, तो एकवीस मे दोन हजार पंचवीसला लागला. तहसीलदारांनी मंडळाधिकारी खोंडामळी यांना प्राधिकरण म्हणून नेमणूक केली. मग त्यांनी पहिली सोळा जूनला पहिली जी नोटीस आहे ती सोळा जूनला दिली, तो बा या प्रत्यक्ष जमिनीचा ताबा देण्यात यावा. त्यावेळेस समोरची जी प्रतिवादी आहेत त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन सांगितलं बुवा तर आम्ही या निकालाच्या विरोधात गेलेलो आहेत, तर पोलिसांनी त्यावेळेस संरक्षण दिलं नाही. त्यानंतर मग ते मंडळ अधिकाऱ्यांनी तहसीलदारांच्या परवानगीने जोपर्यंत भो या दिलेल्या निकालावर मनाई आदेश येत नाही तोपर्यंत त्याचा ताबा कोणी रोखू शकत नाही असा निर्णय दिल्यानंतर मग.
चौदा जुलैला परत अ, मंडळ अधिकारी खोंडामळी यांनी तालुका पोलीस स्टेशनला अर्ज दिला सोळा जुलैला आणि आम्हाला बावीस जुलैला ताबा देण्या घेण्यासाठी बोलवण्यात आले. त्या ठिकाणी मंडळ अधिकारी, त्यानंतर भूमी अभिलेखचे लोक आले, परंतु तालुका पोलीस स्टेशनकडून संरक्षण न भेटल्यामुळे आणि त्या ठिकाणी ते प्रतिवादींचे चौदा पंधरा लोक आहेत, त्यांचं गाव आहे, पहिल्यापासून त्यांच्या ताब्यामध्ये जमीन आहे, एक म्हातारी कोणाबरोबर लढेल, तर कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल बा, म्हणून मंडळ अधिकाऱ्यांनी आम्हाला परत पाठवलं. तर ब- पोलिसांनी आम्हाला ताबा दिलेला नाही, म्हणजे संरक्षण दिलेलं नाही आहे बा, त्यामुळे तुम्ही काय आता येऊ नका. पोलिसांनी सांगितलं तर या इथं आता आम्हाला संरक्षण देणं शक्य नाही आहे बा आता सध्या. तर मग मावशीचं असं म्हणणं आहे. तर भाऊ देशाची न्याय सर्वोच्च न्यायव्यवस्थेने देखील माझ्या बाजूने निकाल दिला असताना जर मला जर ताबा मिळत नसेल तर मग मी आयुष्य कसं जगायचं? आता त्यांचं वय चौऱ्याहत्तर वर्ष वय आहे. तर मग त्यासाठी त्यांनी कलेक्टर म्हणजे स- म- मेहरबान राष्ट्रपती साहेबांकडे इच्छा मरणाची मागणी केलेली आहे. त- तसा ते जिल्हाधिकारी कार्यालयात अर्ज देणार आहेत आणि दहा ऑगस्टपर्यंत जर त्यांना त्यांच्या जमिनीचा ताबा भेटला नाही तर ते जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात आत्मदहन करणार आहे.